सध्या बाजारात भरपूर प्रमाणामध्ये मेथी उपलब्ध आहे. ताज्या मेथीच्या खमंग खुसखुशीत पुऱ्या कशा करायच्या ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या मेथीच्या पुऱ्या प्रवासात नेऊ शकतो, चहासोबत तसंच टिफिनला न्यायला खूप सोप्या पडतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी पल्लवी एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. या मेथीच्या पुऱ्या करण्यासाठी आपण 2 कप मेथी घेतलेली आहे. मेथी निवडून घ्यायची, फक्त पानं पानच घ्यायची आहेत आणि त्यानंतर स्वच्छ धुवून निथळून घ्यायची. त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला ही 2 कप मेथी बारीक चिरून घ्यायची आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी मी कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एक वाटण करून घेऊया. त्यासाठी 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि एक मोठा चमचा जिरं घेतलेला आहे. गरज वाटली तर यामध्ये तुम्ही पाणी घालून याची बारीक पेस्ट करून घेऊ शकता. आता एका परातीमध्ये मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि 2 चमचे बारीक रवा घालायचा आहे. त्यामुळे आपल्या या पुऱ्या अतिशय खुसखुशीत होतात. आणि 2 मोठे चमचे मी बेसन पीठ घालून घेतलेलं आहे, त्यामुळे या पुरीला खमंगपणा येतो. आता यामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे तेल कडकडीत गरम करून घालायचं आहे. सुरुवातीला हे तेलाचं मोहन चमच्यानेच या पिठाला आपल्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. सगळ्या पिठाला हे तेल व्यवस्थित लावून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली मेथी घालून घ्यायची आहे. मेथी घालून घेतल्यानंतर यामध्ये लगेचच आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालून घ्यायची आहे. मेथी बारीक चिरून घ्यायची आहे म्हणजे पुऱ्या लाटताना ती वर येत नाही. आता यामध्ये आपण एक मोठा चमचा ओवा हातावरती चोळून यामध्ये घालून घेणार आहोत. पुऱ्या छान अजून खमंग व्हाव्यात आणि पौष्टिकपणा वाढावा यासाठी एक मोठा चमचा पांढरे तीळ यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आपण जे हिरवी मिरचीचं वाटण करून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. एक मोठा चमचा आपल्याला हळद घालून घ्यायची आहे. थोडंसं लाल तिखट घालून घ्यायचं आहे, कारण यामध्ये आपण हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे. आता हे सगळं हाताने एकत्र करून घेऊया आणि गरजेनुसारच आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे. मेथी आधी आपण या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे आणि आता अगदी आवश्यकतेनुसारच थोडं थोडं पाणी घालून घट्ट पीठ मळायचं आहे.
पीठ घट्ट मळल्यामुळे पुऱ्या चांगल्या खुसखुशीत बनतात. 10 मिनिट आपल्याला हे पीठ असंच ठेवायचं आहे. 10 मिनिटांनंतर पुन्हा एकदा हे पीठ व्यवस्थित एकत्र करून घेऊया आणि याच्या आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. पुऱ्या लाटण्यासाठी या पिठाचे मी छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत. सगळ्याच पिठाचे आपल्याला छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. हे पीठ खूप जास्त वेळ भिजत ठेवायचं नाही, नाहीतर मेथीला पाणी सुटून हे पीठ पातळ होतं आणि आपल्याला पुऱ्या लाटता येत नाहीत. तर हे बघा, छोटे छोटे गोळे करून झाल्यानंतर तेलावरती आपल्याला या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. पुऱ्या लाटताना थोड्याशा जाडसरच लाटायच्या, म्हणजे तेलामध्ये छान टम्म अशा फुगल्या जातात. तेल चांगलं कडकडीत तापवून घेतलेलं आहे. तेल कडकडीत तापल्यानंतर आपल्याला यामध्ये पुरी सोडून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने सोनेरी रंगावरती या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. पुऱ्या तळताना काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तेल चांगलं कडकडीत तापलेलं असलं पाहिजे. दुसरं म्हणजे पुरी तळत असताना सतत उलटपालट करायची नाही, नाहीतर पुऱ्या खूप तेलकट बनल्या जातात आणि तेल कमी तापलेलं असेल तर पुऱ्या कच्च्या राहतात आणि खूप जास्त तेल तापलेलं असेल तर पुऱ्या बाहेरून पटकन करपल्या जातात आणि आतून कच्च्या राहतात. त्यामुळे मध्यम आचेवरती तेल कडकडीत तापवून घ्यायचं आणि पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण या पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. याच पद्धतीने बाकीच्या सुद्धा सर्व पुऱ्या आपण तळून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता की या ताज्या मेथीपासून बनवलेल्या पुऱ्या मस्त टम्म अशा फुगल्या जातात. मेथीमुळे या पुऱ्या अतिशय खमंग लागतात. अशा पद्धतीच्या या ताज्या मेथीच्या पुऱ्या तुम्ही नक्की करून बघा. पुऱ्या थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायच्या आहेत. या पुऱ्या 3 ते 4 दिवस आरामात टिकतात. प्रवासात नेण्यासाठी अतिशय उपयोगी अशा आहेत. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीच्या मस्त नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.